निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपक केसरकर आमदार झाल्यापासून कोट्यवधी रुपयांचा निधी आणलेला आहे. ज्या उबाठा गटाच्या वेंगुर्ला तालुका प्रमुखांची राजकीय कारकीर्द दीपक केसरकर यांच्याबरोबर राहून सुरू झाली, त्यांच्यावर टीका करताना त्यांनी थोडं भान ठेवावं. आपल्या वरिष्ठांना आणि विनायक राऊत यांना खुश करण्यासाठी जर अशी टीका केसरकर यांच्यावर होत असेल तर ते हास्यास्पद असल्याचं प्रत्युत्तर वेंगुर्ला इथं शिवसेना पदाधिकारी यांनी दिलंय. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम यांनी बोलताना केलंय.
मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तीनही तालुका प्रमुखांनी एक प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सन्माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांना लक्ष्य करत त्यांच्यावरती टीका करण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलेला आहे तो अतिशय हास्यास्पद असा आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून दीपकभाई केसरकर जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून आतापर्यंत जवळपास हजारो करोड रुपये विविध माध्यमातून आलेले आहेत. तसे पुरावे आपल्याकडे वेंगुर्ला तालुक्याचंच बोलायला गेलं तर झुलता पूल आहे किंवा सागरी जिकडे जिकडे समुद्राच्या बाजूला मोठमोठे बंधारे बांधलेले आहेत, हे सगळे त्याची साक्ष आणि पुरावे देत आहेत. त्याच्यामुळे बाळू परब, वेंगुर्ला तालुका शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख, यांनी काल ज्या पद्धतीने स्टेटमेंट केले आहे ते स्टेटमेंट पाहून मला बाळू परब यांना सांगावंसं वाटतं की ज्या केसरकर साहेबांच्या बरोबर राहून तुमची राजकीय कारकीर्द सुरुवात झाली आहे. त्याच केसरकर साहेबांवरती आज तुम्ही टीका करताय. टीका करणं ही एक प्रत्येक राजकीय पक्षाचं काम असतं, विरोधकाने विरोधकांवरती टीका करावी, परंतु आपण कोणावर टीका करतो ह्याचं थोडंसं त्यांनी भान ठेवणं गरजेचं आहे. फक्त आपल्या वरिष्ठ लोकांना किंवा विनायक राऊतांना समाधान वाटावं म्हणून तुम्ही जर पत्रकार परिषद घेत असाल, फक्त आपण विनायक राऊत यांना बरं वाटावं म्हणून जर पत्रकार परिषद घेत असाल आणि त्यांच्याकडून पाठीवर थाप मिळावी म्हणून दीपक केसरकर यांच्यावरती जर टीका करत असाल तर त्या टीकेला सर्वसामान्य जनता आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून 100% उत्तर देणार आहे. आपण पत्रकार बंधू आणि सर्व राजकीय पक्षांच्या लोकांनासुद्धा माझी विनंती आहे की आपण शासनाच्याकडून आम्ही सांगितलेले आकडे कदाचित चुकीचे असतील, परंतु शासनाच्या अधिकाऱ्यांकडून अधिकृत माहिती बाळू परब, रुपेश राऊळ आणि दोडामार्गचे गवस यांनी घ्यावी आणि नंतर अशा पद्धतीच्या प्रेस घ्याव्यात त्यांनी.
नमस्कार. कालच या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, ज्यांनी अनेक गेले 3 टर्म या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर सातत्याने या मतदारसंघामध्ये गोरगरीब जनतेची सेवा करण्याचे व्रत आहे, ते व्रत हातामध्ये घेऊन मंत्री झाल्यानंतर सातत्याने लोकांच्या वेगवेगळ्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, तसेच एक आमदार म्हणून जो विकास निधी शासनाच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षांना मिळतो तो विकास निधी या मतदारसंघामध्ये पर्यटनदृष्ट्या असेल, रस्त्यांकरिता असेल, ब्रिजकरता असेल, सर्व घटकातील लोकांना न्याय मिळावा याच्याकरता सातत्याने पाठपुरावा करून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सत्तेमध्ये असताना आणि सत्तेमध्ये नसताना सुद्धा सातत्याने या जिल्ह्याच्या या मतदारसंघाच्या विकासासाठी जो प्रयत्न केलेला आहे त्याचा जर आपण लेखाजोखा घेतला आणि त्यांनी केलेली विकासात्मक कामं जर मी या ठिकाणी आपणाला वाचून दाखवली तर 4-5 तास लागतील एवढी कामं या मतदारसंघामध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून केलेली जी दीपकभाईवर टीका आहे त्याला उत्तर द्यायचं असेल तर मी त्या माध्यमातून आपला विकासात्मक कामं वाचून दाखवू शकतो. आणि ही विकासात्मक कामं सुमारे आज म्हणजे 23, 22, 23 आणि 23-24 या आर्थिक 2 वर्षामध्ये सुमारे 1000 कोटी रुपये एवढा निधी दीपकभाईंच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आलेला आहे. आता प्रश्न राहतो की हा निधी आल्यानंतर त्यांचं म्हणणं असं की काम दिसतंय कुठे? मी आपल्याला थोडक्यातच सांगू इच्छितो की वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये जे रस्ते होते, 4 वर्षापूर्वीचे रस्ते आणि आज गेल्या 2 वर्षामध्ये या वेंगुर्ल्या तालुक्यात आणि या वेंगुर्ल्या शहरामध्ये एकही रस्ता हा डांबरीकरण शिवाय राहिलेला नाही. प्रत्येक रस्ता, गल्लोन गल्लींचा रस्ता हा डांबरीकरण झालेला आहे. आणि हे करत असताना या भागातील मच्छीमारांच्या करिता, या भागातील शेतकऱ्यांकरिता, या भागातील महिला बचत गटांकरिता सातत्याने जी कामं केलेली आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनीही दीपकभाईंच्या या कामाला, हे कामाचं स्वरूप बघून या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाचा निधी दिला. त्याचप्रमाणे गेल्या 2 वर्षापूर्वीपासूनच सिंधुरत्न योजना, जी विशेष करून या महाराष्ट्रामध्ये फक्त या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये कार्यरत आहे, या योजनेच्या माध्यमातून सुमारे 150 कोटी रुपये एवढा निधी हा अजितदादा पवारांनी, मुख्यमंत्री महोदयांनी या जिल्ह्याला दिलेला आहे. आणि गेल्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये मच्छीमारांसाठी त्यांचं हाऊसबोट इंजिन असेल, त्यांच्याकरिता त्या ठिकाणी मच्छीमारांची जाळी असतील, मच्छीमारांना त्या ठिकाणी मच्छी वाहून नेण्यासाठी वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये मच्छी झाली पाहिजे, त्यांना जास्त उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यांचा त्या ठिकाणी रोजगाराचा जो प्रश्न आहे सर्व मच्छी तो मिटण्यासाठी सुद्धा सातत्याने दीपक भाईंनी वेगवेगळ्या योजना त्या मच्छीमारांसाठी आणल्या. शेतकऱ्यांचा प्रश्न होता, शेतकऱ्यांचा दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना वेगवेगळी दरवर्षी वेगवेगळ्या 3 पिकं घ्यायला पाहिजेत अशा पद्धतीची योजना या सिंधुरत्नच्या माध्यमातून चालू केली, त्यामुळे त्यांचं दरडोई उत्पन्न वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे आंबा बागायतदार, त्याच्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे जे काजू उद्योजक असतील त्यांच्याकरता सुद्धा वेगवेगळ्या योजना सातत्याने दीपकभाईंनी आणल्या. आज आंबा बागायतदारांचे ताडपत्रे असतील, क्रेट असतील, या सर्व लोकांपर्यंत पोचलेले आहेत.
आणि हा करोडो रुपयाचा निधी ज्यावेळी शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे, मच्छीमारापर्यंत पोहोचलेला आहे, महिला भगिनी या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मला सांगावंसं असं वाटतं की या योजना राबवत असताना दीपकभाईंनी ज्या तळागाळापर्यंत या योजना पोहोचवलेल्या आहेत, आपण खऱ्या अर्थाने या योजना लोकांपर्यंत पोहोचल्यात की नाही याची खात्री करण्यासाठी जर आपण शेतकऱ्यांना विचारलं, आपण मच्छीमारांना विचारलं, आपण बचत गटांना विचारलं तर खऱ्या अर्थाने त्यांचा फीडबॅक त्यांच्याकडून आपल्याला येऊ शकतो असं मला वाटतं. याच्यामध्ये आमदार म्हणून काम करत असताना, मंत्री म्हणून काम करत असताना जे जे प्रश्न लोकांचे असतात ते सोडवण्याचं काम सातत्याने दीपकभाई करत असतात. त्यांनी मुद्दा असा उचलला की ह्या ठिकाणी दीपकभाई फक्त भूमिपूजन करायला असतात, कामं दीपकभाई मंजूर करतात, परंतु विरोधी पक्षाचे सॉरी सत्ताधारी पक्षाचे राजन तेली आहेत ते ह्या ठिकाणी भूमिपूजन करतात, दीपकभाईंना विचारत नाहीत. खरं तर मला त्यांना सांगावंसं असं वाटतं की शिवसेना आणि भाजप यांची युती या महाराष्ट्रामध्ये आहे. कोणी नारळ फोडावा कोणी नारळ फोडू नये हे आमदार म्हणून दीपकभाई ठरवतात आणि भाजप पक्षाचे कोणताही जरी मनुष्य असला तरी आमची दोघांची युती आहे, ते आम्ही आमचं बघून घेऊ. या मतदारसंघामध्ये सातत्याने लोकांच्याकरता जे काम करतो आहे ते काम दीपकभाईंनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा मी आपणास सांगू इच्छितो की जो निधी या मतदारसंघामध्ये आला त्याचा थोडक्यात मी आपल्याला सांगतो की फक्त 23 आणि 24 या 2 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये नाही सॉरी मतदारसंघामध्ये 272 कोटी रुपये एवढा निधी फक्त रस्त्यांसाठी आलेला आहे. त्याच्यानंतर नगरविकास, ज्याच्यामध्ये आपण तीनही आमच्या मतदारसंघामध्ये नगरपालिका येतात, त्याच्यामध्ये प्रामुख्याने सावंतवाडी नगरपालिकेला सुमारे 100 कोटी एवढा निधी दीपकभाईंच्या माध्यमातून 22-23 आणि 23-24 या वर्षामध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगरपालिकेला जवळजवळ 25 कोटी एवढा निधी दिलेला आहे. त्याच्यानंतर दोडामार्ग नगरपालिकेला सुमारे 10 कोटी. आता हा निधी झाला फक्त DPDCच्या माध्यमातून. याच्या व्यतिरिक्त सुद्धा वेंगुर्ला शहरामध्ये झुलत्या पुलासारखा पर्यटनदृष्ट्या जो अतिशय लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता की वेंगुर्ल्यात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पर्यटनाचा जो आनंद घ्यायचा असतो तो काय करता येईल, तर झुलत्या पुलासारखा जो एक विशेष असं पर्यटनातून निधी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयाने दिला, DPDCने या ठिकाणी दिला आणि त्याच्यातून सुमारे 4.5 कोटी रुपये एवढा निधी खर्च करून आज आपण सर्वजण पाहू शकता देशाच्या कानाकोपऱ्यामधून वेंगुर्ला शहरातला झुलता पूल बघण्यासाठी लोक येतात आणि त्याचा आनंद लुटतात, त्याबद्दल आम्हा सर्वांना आनंद आहे. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष मच्छीमार बांधवांसाठी या वेंगुर्ल्याच्या बंदरवर तो बंधारा जो होता तो बंधारा होणं अत्यंत गरजेचं होतं. मच्छीमार बांधवांना त्या ठिकाणी आपल्या बोटी ह्या समुद्रामध्ये नेण्यासाठी सातत्याने अडचण येत होती. त्याच्यासाठी सुमारे 23 कोटी रुपये एवढा निधी या ठिकाणी खर्च करून आज बंधाऱ्याचं काम 100% प्रश्न हा मच्छीमारांचा मिटणार आहे. हे काम या वेंगुर्ल्याच्या बंदरवर सुरू आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ल्या शहरामध्ये जो बंदरचा भाग आहे, बंदर सुशोभीकरण हे करण्यासाठी दीपकभाईंनी गेल्या एक महिन्यापूर्वी माननीय संजयजी बनसोड साहेब यांच्याकडे बैठक घेतली आणि MMBचे मंत्री आहेत त्यांच्याकडे बैठक घेऊन या वेंगुर्ला शहरामध्ये बंदर सुशोभीकरणासाठी सुमारे 43 कोटी एवढ्या रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे. पुढच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला बंदराचा कायापलट अशा स्वरूपाचा या ठिकाणी विकास होणार आहे. अनेक अशी कामं आहेत जी कामं करण्यासाठी काही गोष्टींची या ठिकाणी पत्रव्यवहार करायला लागतो, काही वेळा केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करायला लागतो, CRDAची परवानगी घ्यावी लागते, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करायला लागतो, सर्व क्षेत्रातल्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना एकत्र करून मंत्रालय स्तरावर त्यांची बैठक घ्यावी लागते आणि या बैठकीतून जे जे प्रश्न ह्या ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटकडे असतात ते सोडवण्यासाठी एकत्र येऊन हा विषय सोडवावा लागतो. याच्याकरता थोडा कालावधी लागतो आणि हा कालावधी मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने ते काम सुरू होण्यासाठी काही वर्ष लागतात, म्हणूनच हा कालावधी लागितलेला आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतो की या माध्यमातून बाळू परब असतील, तालुका प्रमुख या ठिकाणी रुपेश राऊळ असेल आणि दोडामार्गचे तालुका प्रमुख बबन आपले गवस असतील, या तिघांनाही ही भूमिका लोकांसमोर मांडल्यानंतर आम्हाला सुद्धा या मतदारसंघामध्ये दीपकभाईंनी काय कामं केलेली आहेत, आम्ही त्यांचा कसा पाठपुरावा करतो आणि लोकांच्यासाठी आम्ही काय समर्पित केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा कोणत्याही पद्धतीनं निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता लोकांच्या विकासासाठी, महिलांच्या विकासासाठी, या ठिकाणी मच्छीमारांच्या विकासासाठी अनेक योजना ह्या आमच्या दीपकभाईंच्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत. सातत्याने त्याचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावर सुरू आहे आणि अशा वेळी अशा प्रकारचं वक्तव्य करून खऱ्या अर्थाने त्यांनी स्वतः आम्ही न सांगता त्यांनी ज्या ज्या त्या ठिकाणी पर्यटनाचा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, MMB असेल, या सर्व विभागांकडे स्वतःहून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करावा आणि दीपकभाईंनी या मतदारसंघासाठी किती निधी आणला आणि किती आज या ठिकाणी त्याची कामं सुरू आहे याची माहिती घ्यावी.
त्यांना आपण होऊन करेल की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दीपकभाई असतील, या ठिकाणी यापूर्वीचे पालकमंत्री उदय सामंत असतील, त्याचप्रमाणे या विभागाचे आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांनी भरभरून या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याची काळजी बाळू परब यांनी करू नये. खऱ्या अर्थाने लोकांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे तर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांनी एक प्रामुख्याने मुद्दा असा मांडला की दहशतीच्या नावाखाली दीपकभाईंनी गेले दोन टर्ममध्ये राणे साहेबांच्या विरुद्ध वक्तव्य केलं आणि आता त्यांच्या पंखाखाली आहे. मला त्यांना सांगावं असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने जो मनुष्य काम करतो त्या असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, MMB असेल, या सर्व विभागांकडे स्वतःहून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करावा आणि दीपकभाईंनी या मतदारसंघासाठी किती निधी आणला आणि किती आज या ठिकाणी त्याची कामं सुरू आहे याची माहिती घ्यावी. त्यांना आपण होऊन करेल की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दीपकभाई असतील, या ठिकाणी यापूर्वीचे पालकमंत्री उदय सामंत असतील, त्याचप्रमाणे या विभागाचे आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांनी भरभरून या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याची काळजी बाळू परब यांनी करू नये. खऱ्या अर्थाने लोकांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे तर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांनी एक प्रामुख्याने मुद्दा असा मांडला की दहशतीच्या नावाखाली दीपकभाईंनी गेले दोन टर्ममध्ये राणे साहेबांच्या विरुद्ध वक्तव्य केलं आणि आता त्यांच्या पंखाखाली आहे. मला त्यांना सांगावं असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने जो मनुष्य काम करतो त्याच्या मागे लोक उभी असतात. राणे साहेबांचा वैयक्तिक या ठिकाणी कधीच बाईने तिरस्कार केला नव्हता. काही वैचारिक मतभेद होते, ते वैचारिक मतभेद या ठिकाणी दूर झालेले आहेत. आणि या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर राणे साहेबांसारखं जे केंद्रीय नेतृत्व आहे ते ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, या महाराष्ट्राचे राज्यसभेचे खासदार होते आणि आज ते देशामध्ये मंत्री म्हणून काम करतायत. आणि हे काम करत असताना जर या जिल्ह्याचा विकास करायचा असेल, जर ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर कोणताही मनुष्य आपण कोणत्याही प्रकारचं वक्तव्य न करता त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांचा जो काही अनुभव आहे तो जर अनुभव घेऊन त्यांच्यासमोर त्या ठिकाणी आपली असणारी विकासाचं कामं जर त्या ठिकाणी पाठपुरावा त्यांच्या माध्यमातून केला तर लोकांचा विकास होऊ शकतो. म्हणूनच या ठिकाणी दीपकभाईंनी राणेसाहेबांसोबत या ठिकाणी ज्या ज्यावेळी जी जी गरज त्यांच्या माध्यमातून विकासासाठी लागेल त्या त्यावेळी त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासासाठी राणेसाहेब सुद्धा त्यांच्याकडे प्रदीर्घ असा अनुभव आहे. ते या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, या राज्याचे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, या राज्याचे अनेक मंत्रिपद भूषवलेले आहेत आणि आज सुद्धा एक श्रेष्ठ मंत्री म्हणून ते या ठिकाणी लोकसभेचं तिकीट मागतायत. हे तिकीट कोणाला द्यायचं हे वरिष्ठांचं काम आहे. आम्ही सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या या भागाचे वेंगुर्ल्याचे रहिवासी आणि रत्नागिरीमध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र आहे असे उदय सामंत यांचे बंधू भैयाजी सामंत यांच्यासाठी सुद्धा धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही सुद्धा आमचे वरिष्ठ त्यांनी तिकीट मागितलेलं आहे. ज्यांना तिकीट मिळेल त्यांचं काम या मतदारसंघामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे शिवसेना आणि भाजप युतीचे दोनही कार्यकर्ते, दोघांचे पदाधिकारी जोमाने काम करणार आहोत आणि या ठिकाणी जो उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये दीपकभाई असतील, आमचे मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे लोकांच्या विकासासाठी, लोकांचं या ठिकाणी प्रत्येक काम व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतात आणि आम्हाला खात्री आहे की या विकासाच्या एकाच मुद्द्यावर आम्ही या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं लीड या ठिकाणी देऊ. आता दीपकभाईंनी लीड सांगितलेलं आहे, ते लीड हे त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. 3 टाइम ते या ठिकाणी आमदार झालेले आहेत, बरेच वेळा खासदारांना त्या ठिकाणी मतदान त्यांनी केलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी वैयक्तिक असे प्रत्येकाशी त्यांचे टच आहे. या माध्यमातून किती मताधिक्य मिळू शकेल हा त्यांचा दांडगा अनुभव आहे. पण मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून एवढं सांगू शकतो, ज्या पद्धतीनं आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता हा या विकासात्मक कामासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो, तर लोकांचे आशीर्वाद हे आमच्या मागे आहेत. म्हणून आम्ही लोकांना सुद्धा आवाहन करतो की जी कामं, ज्या कामांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं लोकांच्या समोर गेलो, ती सोडवण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. म्हणूनच या भागातील जनता दीपकभाईंच्या मागे उभी राहील याबद्दल आम्हाला खात्री आहे. आणि परत एकदा या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की शिवसेना, भाजप, धनुष्यबाण आणि कमळ हे घट्ट आहे. याच्यामध्ये कोणी या ठिकाणी जर दुरा निर्माण करायचा प्रयत्न केला तर तो होऊ शकत नाही, एवढी आमची युती घट्ट आहे. म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी शिवसेना आणि भाजपचे पदाधिकारी, मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यात आम्हाला यश मिळणार याची आम्हाला खात्री आहे.
कालच दीपकभाई केसरकरांवर टीका करण्यात आली. टीका करणारे हे टीका करतच असतात, परंतु आता निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणून दीपकभाईंना टार्गेट करून काहीही टीका करण्यामध्ये काहीच अर्थ राहत नाही. या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं आहे की वेंगुर्ल्या शहरामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने लोकांना गुलाबजाम दाखवण्यात आले, तसेच विकासाच्या दृष्टीने सुद्धा दीपकभाईंकडून काहीच काम झालेलं नाही. मी या ठिकाणी वेंगुर्ले शहराचा शहर प्रमुख म्हणून सांगू इच्छितो की आपण बघताय की शिंदे सरकार सत्तेत आल्यानंतर दीपकभाई मंत्री झाले आणि दीपकभाई मंत्री व्हायच्या अगोदर 1-2 वर्षापूर्वी आपण वेंगुर्ल्या शहरामध्ये जर फिरला असाल तर वेंगुर्ल्या शहराची परिस्थिती रस्त्यांची फार बिकट होती आणि रस्त्याने चालताना सुद्धा बरेच खड्डे रस्त्यावर पडलेले होते. परंतु आज आपण बघितलं तर जवळजवळ वेंगुर्ले शहरातले 95% रस्ते हे डांबरीकरण करून पूर्ण झालेले आहेत. तसेच या ठिकाणी दीपक भाईंच्या मार्फत आपण बघतोय की वेंगुर्ले कॅम्पमध्ये बॅरिस्टर नाथ पै आज पूर्ण तयार होऊन ते या ठिकाणी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. आणि त्याचप्रमाणे बॅडमिंटन हॉल त्याचंही या ठिकाणी स्टेडियमवर उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामध्ये बॅडमिंटन हॉल, कुस्ती, इतर आतले जे सगळ्या स्पर्धा असतात ग्राउंडच्या आतल्या, त्या सगळ्या स्पर्धा त्या ठिकाणी खेळाडूंना खेळता येतील अशा प्रकारचा तो हॉल या ठिकाणी तयार झालेला आहे. तसेच या ठिकाणी आपण बघतोय वेंगुर्ला शहरामध्ये रामेश्वर मंदिराचं सुशोभीकरण याच्यासाठी सुद्धा 1.5 कोटी रुपये दीपक भाईने मंजूर केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण बघतोय की या ठिकाणी मार्केटसुद्धा एकदम सुसज्ज होऊन त्यालासुद्धा दीपक भाईने निधी दिल्यानंतर मार्केटसुद्धा व्यवस्थित सुसज्ज झालेलं आहे. आणि वेंगुर्ले शहराचा विकास होत असताना आपण या ठिकाणी वेंगुर्ल्या बंदराचा विकास हा या ठिकाणी दीपक भाईंच्या माध्यमातून आता चालू आहे. आताच वालोलकर यांनी म्हटल्याप्रमाणे वेंगुर्ले शहरामध्ये झुलता पूल एक आकर्षण झालेलं आहे आणि त्या झुलत्या पुलावर लांबून लांबून लोक या ठिकाणी फोटोग्राफी करण्यासाठी वेंगुर्ला शहरामध्ये येत आहेत. त्याचाच फायदा या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना आज रोजगारासाठी त्या ठिकाणी दुकान गाळे करून दुकानं लावून त्या ठिकाणी त्यांचा खऱ्या अर्थाने रोजगार त्यांना उपलब्ध झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी होत असतानाच दीपकभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी मच्छीमार असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बांधाऱ्याचं काम आता लवकरच सुरू होईल. मच्छीमार त्याचप्रमाणे बंदरचं सुशोभीकरणसुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर सुरू होऊन गोव्यापेक्षाही जास्त पर्यटन या ठिकाणी वेंगुर्ल्या शहरामध्ये 2 वर्षामध्ये होईल असं मला या ठिकाणी खात्री आहे. जे लोक आज दीपक भाईंवर टीका करतायत, काही दिवसापूर्वी दीपक भाईंसोबत हेच लोक काम करत होते आणि त्यावेळी दीपक भाईंना गुरु मानून त्यांचा चरणस्पर्शसुद्धा करत होते आणि हे सगळं करत असताना आपल्या भागाचा विकाससुद्धा त्याने दीपक भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी करून घेतलेला आहे. हे या ठिकाणी कोणीही विसरून चालणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी दीपक भाईंच्या माध्यमातून जेव्हा शहराचा विकास झाला आहे तेव्हा मी ठामपणे सांगू शकतो शहर प्रमुख म्हणून की या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान हे आमच्या या ठिकाणी जो आमचा युतीचा उमेदवार असेल त्याला या ठिकाणी वेंगुर्ला शहरातून जास्तीत जास्त मतदान होईल असं मी या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.